नमस्कार, Lata's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत प्रॉन्स कोळीवाडा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे तीनशे ग्राम प्रॉन्स, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, दोन ते तीन चिमूट काळी मिरी पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा तिखट मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा तेल, चवीनुसार मीठ, दोन चिमूट हिंग, एक अंड, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, दोन चमचे बेसन पीठ, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचे काप, दोन हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर, थोडासा पुदिना, अर्ध्या लिंबाचा रस, तळण्यासाठी तेल. अशा प्रकारे थोडे मोठे बघून कोळंबी घ्यायचे आहेत, जास्त छोटे घ्यायचे नाही, ते तळल्यानंतर आणखीन छोटे होतात. पहिले अशा प्रकारे मुंडक्याकडचा भाग हाताने तोडून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याचे आवरण अशा प्रकारे काढून घ्यायचे आहे. आपण कोळंबी घेताना ते लोक साफ करून पण देतात, पण नाही दिले तर अशा प्रकारे साफ करायचे आहेत. त्यानंतर अशा प्रकारे चाकूने मधोमध कट करून घ्यायचा आहे. असा कट करून झाल्यानंतर त्यामध्ये एक काळा धागा असतो, तो आपण काढून टाकायचा आहे. खालच्या साईडला पण एक अशाच प्रकारचा काळा धागा असतो, तो देखील काढून टाकायचा आहे. काळा धागा काढला नाही तर आपले कोळंबी कडू लागू शकतात, त्यामुळे काळा धागा काढणं जरुरी आहे. अशा प्रकारे कोळंबी साफ करून घेतल्यानंतर ते दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता आपण हिरवं वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पुदिना घालून त्यासोबत थोडंसं पाणी घालून बारीक पेस्ट करून घेणार आहोत. अशा प्रकारे बारीक दळून घेतले आहे. आता आपण कोळंबीला मॅरिनेशन करून घेऊ. त्यासाठी अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि अर्ध्या लिंबाचा रस घालून कोळंबीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर झाकण ठेवून साधारण दहा ते पंधरा मिनिटासाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. साधारण पंधरा मिनिटानंतर आपली कोळंबी मॅरिनेट झाली आहे. आता आपण त्यामध्ये हिरवं वाटण घालून ते सर्व कोळंबीला लावून घेणार आहोत.
हिरवं वाटण पूर्णपणे लावून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. धने पावडर, जिरे पावडर, काश्मिरी मिरची पावडर, तिखट मिरची पावडर, गरम मसाला, हिंग, काळी मिरी पावडर, चाट मसाला हे सर्व सुके मसाले घालून कोळंबीला चांगले लावून घ्यायचे आहेत. सर्व सुके मसाले मिक्स करून झाल्यानंतर आपण एका अंड्याचं पांढरं घेऊन ते कोळंबीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये दोन चमचे बेसन आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून चांगले मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर एक चमचा तेल घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली कोळंबी मॅरिनेट करून झालेली आहे. आता आपण तिला तळून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल कडक गरम करून घेतले आहे. आता कोळंबी टाकताना आपल्याला ती पहिली तेलामध्ये थोडीशी मिक्स करून घ्यायची आहे आणि नंतर ती तेलात सोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे कोळंबीला तेलामध्ये थोडंसं मिक्स करून नंतर तळण्यासाठी टाकल्याने कोळंबीचा मसाला कढईला चिटकत नाही. कोळंबीला लगेच हलवायचं नाही, त्यावरती थोडंसं तेल सोडून फास्ट गॅसवरती तिला एक मिनिटभर तळून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपण सर्व कोळंबी तळून घेणार आहोत. साधारण एक मिनिटभर कडक तेलामध्ये आपण कोळंबी तळून घेणार आहोत. अशा प्रकारे कोळंबी तळून झाल्यानंतर पाच मिनिटासाठी तिला थंड करून घ्यायची आहे आणि पुन्हा कडकडीत गरम तेल करून त्यामध्ये कोळंबी तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे पुन्हा कोळंबी तळून घेतल्यामुळे आपली कोळंबी अगदी कुरकुरीत आणि टेस्टी बनते. अशा प्रकारे आपली अगदी चमचमीत अशी रेस्टॉरंट स्टाईल prawns Koliwada तयार झाली आहे. तेव्हा तुम्ही जरूर बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.